आपण आ, या पूर्ण पाण्यात भिजले. माय गॉड. अरे थांबवा की गाडी, माणूस गाडीच थांबवायला तयार नाहीये. इथे बघा केवढे मस्त मस्त हिरण आहेत. तोंड वर कर की म्हणा त्याला. ए तोंड वर कर ना जरा. कॅमेरा कसा धरू मला कळत नाहीये. आई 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 आई. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की हा असा रस्ता आहे, मोबाईल खाली पडला की माझा गेम होणार, मोबाईल मला भेटणार नाही. अरे कुठे टायगर? हे वेड्यात वेड्यात काढतोय का? सगळेच आता शांत बसले, कारण कॉलिंगचा आवाज आला आहे की टायगर इथेच कुठेतरी जवळपास आहे. मध्य प्रदेशच्या कान्हा नॅशनल पार्कमध्ये आहे. गेटचं नाव आहे खटिया आणि मी हे एक्सपिरियन्स करणार आहे मध्य प्रदेशमध्ये. कसं असणार आहे, काय असणार आहे तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप अजिबात करायचा नाही आहे. तर मी असं कॅन्टरमध्ये बसलेली आहे आणि यामध्ये अठरा लोकं असतात टोटल आणि मी सगळ्यात पाठीमागं बसले मुद्दाम, कारण मला दोन्ही साईडने असं शूट करायचं आहे. तर व्ह्यू हां, तर चला मग. ॲक्च्युली ना इथे पाऊस पण येतो आहे. I don't know की आपल्याला किती ॲनिमल्स पाहायला मिळतील, पण हा एक्सपिरियन्स खरंच खूप भन्नाट असणार आहे. चला तर मग. ये सगळेच ये फायनली आपण आ, या पूर्ण पाण्यात भिजले मी. माझा माईक खराब नाही ना झाला. It's okay, it's okay. मी पूर्ण भिजली आहे, पूर्ण भिजली आहे मी. आ, तर मंडळी फायनली आपण आता जंगलामध्ये एंटर केलेलं आहे आणि हे एंट्रन्सला तुम्ही पाहू शकताय असं काहीतरी सुंदर असं जंगल आहे. आता सर्वात पहिला प्राणी आपल्याला काय दिसतो आपण बघूया. या फायनली
सुरुवातीलाच आपल्याला एवढे बघण्यात आलेले आहे.
सुरुवातीलाच आपल्याला एवढे सारे बायसन बघण्यात आले. ओ my God, beautiful, मस्त एकदम, खूप मस्त आहे. आ, तर मंडळी जंगलाचे ना दोन प्रकार असतात. जसं की एक बफर जंगल असतं, जे म्हणजे असं सुटसुटीत असतं खूप जास्त. कोर जंगल असतं जे म्हणजे खूप डीप असतं, खूप असं झाडी झुडपं, त्यातनं आपल्याला ना ॲनिमल्स बघायचे असतात. तर सध्या आम्ही कोर जंगलमध्ये आहे आणि काल पण आम्ही ताडोबाला होतो ना, तिथे पण आम्ही कोर जंगलमध्येच होतो. खूप डीप असतं ते ॲक्च्युली. आणि काहीतरी दिसलंय आम्हाला फायनली. काय दिसलंय मी तुम्हाला दाखवते, थांबा. ॲक्च्युली हा जंगल खरंच खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. असा हा एक्सपिरियन्स ॲक्च्युली ॲनिमल्स दिसू दे किंवा नको दिसू दे, खरा हा जंगलचा अनुभव खरं खूप भारी आहे.
हे बघ लेक, तिकडे बघ डिअर.
ओ my God, सुंदर आहे, फार सुंदर. अरे थांबवा की गाडी, माणूस गाडीच थांबवायला तयार नाहीये. इथे बघा केवढे मस्त मस्त हिरण आहेत, पण माणूस काय गाडी थांबवायला तयारच नाहीये. हा आई शपथ, किती सुंदर आहे. हे सांबार आहे, सांबर सांबर सांबार नाही. जरा तोंड वर कर की म्हणा त्याला. ए तोंड वर कर ना जरा. ए बघ की. ये बघितलं फायनली, thank you.
तो सिंगवाला आहे इकडे. हा
कुठे? हा कुठे?
हा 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 दिसला.
केवढे आहेत हे
माकडी आहे.
मंडळी. एवढा डेंजर रस्ता आहे आणि गाडी चालली आमची. खरं तर कॅमेरा कसा धरू मला कळत नाहीये. आई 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 आई, राम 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 होतंय. बघा रस्ता आईच्या गावात, डेंजर आहे रस्ता. आणि दुसऱ्या साईडने पूर्ण डोंगर आहे, दुसऱ्या खालच्या साईडने पूर्ण असा घा हे आहे, खाली दरी आहे आणि आम्ही एकदम मध्ये आहे ते जंगलाच्या. आ म्हणजे मला असं म्हणायचं होतं की हा असा रस्ता आहे, मोबाईल खाली पडला की माझा गेम होणार, मोबाईल मला भेटणार नाही, म्हणून मी जरा जपून शूट करायला. गेम झालाय माझा अर्ध्या रस्त्यातच, पंधरा मिनिटातच. अवघड आहे, मोबाईल पडू नको म्हणजे झालंय. एवढा जंगलाच्या आत आलोय, एखादा प्राणी दिसेना झालाय. काय म्हणायचं? थांबा थांबा थांबा, कॅमेरा खराब झाला, पुसून घेतो. रस्ता बघा, रस्ता हे बघा. फोन जरा जरा जपून धरलाय, कॅमेरा हलतोय, पण तुम्ही रस्ता बघा, माझ्याकडे नका. सिरियसली हे जंगल सुंदर आहे, पण प्राणी एक पण दिसलेले नाहीये. दोन तीनच दिसले, वेगवेगळ्या प्रकारचे, सारखे सारखे तेच दिसत आहेत. पण ठीक आहे, जे काय आहे ते. जंगलाचा एक्सपिरियन्स भारी यायलाय मला. मंडळी, मी ना दोन दिवसापूर्वी ताडोबाची सुद्धा जंगल सफारी केली होती, पण तिथे म्हणजे मला इतकं वाईट वाटत होतं की तिथे आपल्याला ना फोन अलाउड नव्हता, म्हणून मी तिथला माझा एक्सपिरियन्स शूट नाही करू शकले. But I am really happy की कान्हाच्या नॅशनल पार्कमध्ये आपण जिथे आहोत तिथे आपल्याला फोन अलाउड आहे आणि मी तुम्हाला माझे रिअल फुटेजेस शेअर करते विदाऊट एनी एडिटिंग, एकदम रिअल, एकदम रिअल आवाज. आणि खरंच एक्सपिरियन्स इतका खतरनाक आणि भन्नाट आहे ना. पण ताडोबाचे जे फोटोज वगैरे आहे ना ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. मी तिथे थोडेफार फोटो क्लिक केले आहेत डी एस एल आरमध्ये, तर ते तुम्ही पाहिले नसेल तर ब्लॉग नक्की बघा. आणि आत्ता जो हा एक्सपिरियन्स आहे तो खरंच खूप सुंदर आहे, खूप बर म्हणजे इतकं भारी फील होत आहे ना मला. हे जंगल ना इतकं प्रशस्त आहे आणि इतकं डीप जंगल आहे ना, आणि रस्ते तर इतके त्याचे खडतर खडतर आहे ना, लई भारी.
चला, आपण अजून एक्सपिरियन्स घेऊया. पुढे काय दिसतं मला माहिती नाही, पण जे काही असेल I am really happy. चलो. यहीं पे
रोको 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 रोको.
अरे थांबव की रे बाबा, केवढं भारी येते हरिण.
हा बघ बघ मागून बघ.
वाव.
सीढ़ी में खड़े हो जाओ, उसको पकड़ के खड़े हो जाओ ना.
अरे कुठे टायगर?
थांब ना, थोडं बघत आहे ना.
कुठे? हे हे वेड्यात वेड्यात काढतोय का?
अरे.
जंगलात प्राणी दिसत नाहीये, पण मी एक प्राणी दिसतोय ना, तेवढ्यातच आनंद मानायचा. काही दिसतंय का? काहीच दिसत नाहीये.
चालला तिकडे चालला. हे पळाली पण.
काका, सगळेच आता शांत बसले, कारण कॉलिंगचा आवाज आला आहे की टायगर इथेच कुठेतरी जवळपास आहे. आता नशीब आमचं इतकं की तो दिसत नाहीये, पण सगळे असे शांत बसले बघा जंगलाच्या मध्ये एकदम. सगळे एक्सायटेड आहे. काही लोक कंटाळले आहेत की कोणीच दिसत नाही म्हणून. सगळ्यांच्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळत असेल. आता हे काका बघताय बघा दुर्बीण की दिसतंय का, दिसतंय का टायगर बाबा, दिसतंय का? दिसला, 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 दिसला.
खूप
ए, मला वाटलं वाघाचा पिल्लू आलाय पळत पळत माझ्याकडं, पण हा सी आहे, सी आर.
औकात से ज्यादा शिकार कर.
सुंदर आहे जंगल, काही असे का नस काही असो का नसो, पण हा एक्सपिरियन्स पण खूप सुंदर आलाय.
ते कसं?
बोलते ना मी. तर मंडळी, आता मी काहून हसते माहिती का? स्क्रीनवर बघा, मी काहीतरी लिहिलेलं आहे. एवढा जंगल फिरलो, फक्त पाऊस, झाडं झुडपं आणि जेवढे ॲनिमल्स दिसले तेवढे मी दाखवले, बऱ्यापैकी दिसले, जसं की वाईल्ड पिग, जंगली डुक्कर असं.
उच्चारित करतो.
पण पण असा विषय झाला की माझं मूड खराब झाल्यामुळे मी काय शूट केलं नाही. मोर खूप सारे दिसले, ते पण मी शूट केलं नाही. माकडं दिसले, ते पण मी शूट केलं नाही. <laughs> मजा आली खूप. हं, मला वाटत नाही अं, की अं, काय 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 हां मी हां जंगल सफारीसाठी ना ॲक्च्युली ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हा पिरियड जास्त चांगला असतो. तर डेफिनेटली मी त्या दरम्यान प्लॅन करेल. आत्ता तर पाऊस असल्यामुळे टायगर्स बाहेर येत नाही, ते आम्हाला आधीच माहिती होतं, पण आता आलोच आहे तर हा एक तर हा एक्सपिरियन्स मला घ्यायचा होता. तर मजा आली आहे तशी, एक्सपिरियन्स भारी आला, काहीतरी वेगळं. पण अ, हे एक्सपिरियन्स जर मी घेतला नसता तर कदाचित मी पुढची ट्रिप प्लॅन केली नसती. तर पुढची ट्रिप प्लॅन मी नक्कीच करेल विंटर सीझनमध्ये. चला, अजून काही संपलेली नाही जर्नी, आता बघूया पुढे काय होतं नाही. समर सीझन,
हाँ, अभी बारिश हो गई ना, इसलिए थोड़ा सा.
समरमध्ये इतकं झाला.
हाँ, कम.
अच्छा, ओके, thank you. मी या शॉपवरनं खूप सारी शॉपिंग केली आहे, पण मी काय काय केलं ते तुम्हाला मी घरी जाऊन दाखवेल सगळंच. याच ब्लॉगमध्ये मला दाखवायचं नाही आहे. इथे बघ,
घरी लूज राहिलं तरी छान वाटतं.
हां लो आणि हे पण छान आहे टायगरचं. एवढं मी घेतलंय. अ, ही आहे नाईट सफारी. तर अ, रात्रीला सुद्धा सफारी असते तीन ते चार तासाची. आणि इतक्या अंधारात आता हे जंगलात जाणार आहे. काय अमेझिंग एक्सपिरियन्स असेल नाही या लोकांचा.